सामान्यपणे रेल्वेने प्रवास करताना तिकीट घेणे बंधनकारक असते आणि विना तिकीट प्रवास केल्यास दंडात्मक कारवाई होते. मात्र एका तरुणाने वर्षभर रेल्वेने प्रवास केला आणि एक रुपयाही खर्च केला नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा तरुण अनेक वेळा टीसीकडून पकडला गेला, पण तरीही त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. याच्या मागचं कारण ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. ही गोष्ट आहे ब्रिटनमधील एड वाईज या तरुणाची. एड वाईज हा एक लेखक असून त्याने ब्रिटिश रेल्वेच्या नियमांचा बारकाईने अभ्यास केला. ब्रिटनमध्ये रेल्वे उशिराने आल्यास प्रवाशांना भरपाई दिली जाते. या धोरणाचा फायदा घेत एड वाईज याने अशा ट्रेनचे बुकिंग केले ज्या नेहमी उशिराने धावत होत्या. ब्रिटनमधील नियमानुसार ट्रेन 15 मिनिटांनी उशिरा आल्यास 25% परतावा, 30 मिनिटांवर 50% आणि एका तासाच्या अधिक उशिरासाठी पूर्ण परतावा दिला जातो. एडने नेमकी हीच पद्धत वापरून वर्षभर फक्त अशाच ट्रेनचे तिकीट बुक केले ज्या वेळेवर येतच नव्हत्या. परिणामी प्रत्येक वेळी त्याला 100% पैसे परत मिळाले. 2023 हे संपूर्ण वर्ष त्याने याच योजनेचा वापर करून रेल्वेने मोफत प्रवास केला. टीसीने पकडल्यावरही त्याच्याकडे बुकिंग असलेले तिकीट असायचे आणि त्या ट्रेनला उशीर झाल्याने तो भरपाईस पात्र ठरत असे. त्यामुळे कोणतीही कारवाई होणे शक्य नव्हते. एड वाईजने या मार्गाने एकूण 1.6 लाख रुपयांची बचत केली. त्याने यासाठी रेल्वे वेळापत्रक, हवामान, संप आणि देखभाल यांचा अभ्यास केला होता. हा प्रकार ऐकून ब्रिटिश रेल्वेच्या अधिकाऱ्यांनाही धक्का बसला आहे. भारतामध्येही रेल्वे विलंब ही सामान्य बाब मानली जाते. मात्र इथे अजूनही प्रवाशांना विलंबासाठी कोणतीही भरपाई दिली जात नाही. जर भारतातही ब्रिटनप्रमाणे विलंबावर आधारित परताव्याची योजना लागू झाली तर प्रवाशांना मोठा दिलासा मिळू शकतो. तुम्हाला काय वाटतं? भारतामध्येही अशा प्रकारचे नियम लागू व्हायला हवेत का? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.